या वर्षी ज्या काही हिट अँड रनच्या दुर्घटना घडल्या, आता 6 महिन्यापूर्वी आपल्या वरळी कोळीवाड्याचा नाखवा कुटुंब असेल, कुर्ल्याचं असेल, काल परवाचं घाटकोपर असेल, पुण्याचं असेल, हे जे काही हिट अँड रनचं प्रकरण आहे त्यामुळे या वर्षभरामध्ये अनेकांचे नाहक बळी गेले हिट अँड रनच्या ह्याच्यामध्ये. म्हणून आम्ही हा बॅडमॅन उभा केला आहे. आज आमच्या सोसायटी वरळी गोपच्या सोसायटी हा निर्णय घेतला की आपण यावेळी जे वरळीमध्ये जे वरळी गावातलं नाखवा कुटुंब होतं त्यांचा जो ॲक्सिडेंट झाला तो कोणीच विसरू शकत नाही आणि अनेक पक्षांनी आणि अनेक लोकांनी त्यांना मदतीचा हात दिला, शासनाने सुद्धा मदतीचा हात दिला. त्या गोष्टी ॲक्सिडेंट झाल्यानंतर समोरच्याचा नाहक जीव जातो, त्याचा तो जीव गेलेला असतो, त्याच्या कुटुंबाला त्याचा हे डोंगर कोसळतो. त्यामुळे आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत त्यांना विनंती आहे की उद्या जर आपण असे ड्रायव्हरचं जर नियोजन केलं तर ॲक्सिडेंटला कुठेतरी आळा बसेल.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईत या वर्षभरात बरेच अपघात घडले. वरळीतील हिट अँड रन प्रकरण तर पूर्ण महाराष्ट्रभर त्याच्या संवेदना, त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. त्याचबरोबर कुर्ला प्रकरण, घाटकोपर प्रकरण आणि अशी असंख्य प्रकरणं मुंबईत घडतायत. वाहन चालकांचं नियंत्रण कुठेतरी ते गमावत आहेत. कोण मद्यपान करून गाडी चालवत आहे आणि असं करून सर्वसामान्य माणसांचा जीव हा कुठेतरी धोक्यात आल्यासारखा जाणवतोय. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. सध्या वरळी नाक्या शेजारी असलेल्या गोपचार सोसायटीच्या बाजूला आम्ही उभे आहोत आणि आपल्यासोबत वरळीतील सामाजिक कार्यकर्ते, Shivsena चे, Yuvasena चे पदाधिकारी अभिजित पाटील आहेत. Aaditya Thackeray, आमदार Aaditya Thackeray यांचे निकटवर्तीय ते मानले जातात. पाटील साहेब, स्वागत आहे आपलं. हा आपण सह्यांची मोहीम घेतलेली आहे. इथे आपण वेगवेगळ्या वाहनांचे फोटो दिसत आहेत, इकडे अपघातांचे फोटो दिसत आहेत. यासोबत आपण सरकार हिट अँड रन प्रकरणात कठोर कायदा कधी आणणार असे सगळे फलक लावलेले आहेत. नेमका काय विषय घेतलाय आपण आता?
आज वरळी गोपच्या सोसायटी म्हणजे वर्षामध्ये ज्या काही घडणाऱ्या वाईट घटना आहे त्याचं प्रतिबिंब आम्ही या इथे बॅटमॅनमध्ये आम्ही साकारतो. या वर्षी ज्या काही हिट अँड रनच्या दुर्घटना घडल्या, आता 6 महिन्यापूर्वी आपल्या वरळी कोळीवाड्याचा नाखवा कुटुंब असेल, कुर्ल्याचं असेल, काल परवाचं घाटकोपर असेल, पुण्याचं असेल, हे जे काही हिट अँड रनचं प्रकरण आहे त्यामुळे या वर्षभरामध्ये अनेकांचे नाहक बळी गेले हिट अँड रनच्या ह्याच्यामध्ये. म्हणून आम्ही हा बॅटमॅन उभा केला आहे आणि 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता याचं या वाईट प्रवृत्तीचं आम्ही दहन करणार आणि नवं वर्षामध्ये स्वागत करताना एक प्रार्थना करणार की नवीन वर्षामध्ये हिट अँड रनचे अपघात होऊ नये. आणि आज आम्ही केंद्र शासनाला या इथे विनंती केली आहे की आपण जे हिट अँड रन असेल, ड्रंक अँड ड्राईव्ह असेल, ह्या कायद्यामध्ये कुठे कायदा कठोर करावा, त्या कायद्यामध्ये तरतूद करावी, जेणेकरून जे काही Hit And Run आणि ड्रंक अँड ड्राईव्ह मधले केसेस असेल त्याचा आरोपीला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या ज्या केसेस आहे फास्ट ट्रॅक कोर्टात चालल्या पाहिजे, जेणेकरून जो मृत असेल त्याच्या कुटुंबाला अखेर न्याय मिळेल.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपण वरळीतील पदाधिकारी आहात. नाखवा कुटुंबियांचा हा विषय पूर्ण मुंबईत वरळीत जास्त गाजला. Aaditya Thackeray देखील याच वरळीचे आमदार आहेत. पुढे या नाखवा कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी किंवा त्यांना मदत उपलब्ध झाली का, त्या संबंधितांना अटक झाली का, त्यांच्यावरती कारवाई योग्य झाली आहे का, असे प्रश्न आता सर्वसामान्य लोक विचारतात. काय सांगता याबद्दल विस्तृत माहिती?
आज आमच्या सोसायटी, वरळी गोपच्या सोसायटी हा निर्णय घेतला की आपण यावेळी जे वरळीमध्ये म्हणजे वरळी गावातलं नाखवा कुटुंब होतं त्यांचा जो ॲक्सिडेंट झाला तो कोणीच विसरू शकत नाही आणि अनेक पक्षांनी आणि अनेक लोकांनी त्यांना मदतीचा हात दिला, शासनाने सुद्धा मदतीचा हात दिला. पण कुठेतरी आज कसं एक जे भारतीय संविधान आहे, कायद्याची तरतूद आहे, हायकोर्ट आहे, कोर्टामध्ये त्यांचा खटला चाललाय, म्हणून आम्ही एक मागणी केली ना, जे Hit and Run drunk and ड्राईव्हचे जे काही हे आहे कायदा आहे तो कायदा कठोर केला पाहिजे, म्हणजे तात्काळ त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या केसेस फास्ट ट्रॅकमध्ये चालल्या पाहिजे. म्हणून आम्ही एक इथे सह्यांची मोहीम केली आणि केंद्र शासनाला, आणि हा इतिहास आता आम्ही 32 वर्षापासून हे करतोय, दरवर्षी आम्ही शासनाला ही विनंती करून शासन मान्य करतो, म्हणून यावेळी आम्ही केंद्र शासनाला हे की नाही कुठेतरी कठोर कायदा झाला पाहिजे आणि जो आरोपी आहे ते तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. म्हणून मग ते तात्काळ शिक्षा झाल्यामुळे तो जे काही मयत कुटुंब आहे त्याला न्याय मिळतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाटील साहेब, अजून एक विषय, ह्या आपल्या विभागात पब डिस्को भरपूर आहेत. रात्री सॅटर्डे नाईटला हे मद्यपान करणारे हे काय तरुण युवक आहेत, उच्चभ्रू वस्तीतील सोसायट्यांमधली ही मंडळी आहेत, ही या परिसरामध्ये रात्री वेगवान गाड्या चालवतात, ट्रॅफिकची समस्या देखील होते आणि ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणतो ना आपण, खरोखरच त्या कुठेतरी रफ ड्राईव्ह आपण पाहायला मिळतं सॅटर्डेला, विशेष करून कमला मिल आणि आसपास परिसरामध्ये अशा या मोठ्या मोठ्या क्लासच्या गाड्या जोरदार वेगवान पद्धतीने चालवत, इकडे पोलिसांचं नियंत्रण नाही आहे. कसं हाताळायला गेला पाहिजे हा विषय, तुम्हाला काय वाटतं?
आज उद्या 31 डिसेंबर आहे. मी मुंबईच्या वाहतूक शाखेचे सहपोलीस आयुक्त आहे, तसेच मुंबई पोलीस आयुक्त यांना विनंती करेल की आज जे पब आहे, डिस्को आहे, या ठिकाणी आपण जसे व्हॅले पार्किंग करतो ते व्हॅले ड्रायव्हर अरेंज करा की ज्या महागड्या गाड्या घेऊन जी मुलांनी एक लक्षात ठेवा की शासनाच्या विविध आस्थापनांनी त्यांना परवाने दिले आहे. मग एक्साईज असेल, दुसऱ्या आस्थापना असेल. पण आज जर तुम्ही ड्रंक अँड ड्राईव्हची नाकाबंदी करतात, आज वरळी नाक्याला नाकाबंदी केली, पण वरळी नाक्यावरनं जाणारे एक अनेक रस्ते आहे, तर त्या रस्त्यातून निघून जाईल. अशा वेळी तुम्ही एक नियोजन करावं, एक बार असतील, रेस्टॉरंट असतील, पब असतील, डिस्को, यांना एक नोटीस द्याव्या की बा तुमच्याकडे आलेले जे काही ग्राहक आहे त्या ग्राहकांना एक व्हॅलेट ड्रायव्हरची आपण सोय करा, ना तर जर नसेल तर ओला उबेर आहे. म्हणजे कसं आहे, आज ते त्या गोष्टी ॲक्सिडेंट झाल्यानंतर समोरच्याचा नाहक जीव जातो, त्याचा तो जीव गेलेला असतो, त्याच्या कुटुंबाला त्याचा हे डोंगर कोसळतो. त्यामुळे आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत यांना विनंती आहे की उद्या जर आपण असे ड्रायव्हरचं जर नियोजन केलं तर ॲक्सिडेंटला कुठेतरी आळा बसेल.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हे अभिजित पाटील होते, या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह हा आता अतिशय सेन्सिटिव्ह मुद्दा झालेला आहे, याच्यावरती सरकारने वेळीच कायदा आणला पाहिजे अशा मागण्या समाजातून येतातच आहेत. अभिजित पाटील यांनी सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरे सह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.